<laughs> बाल बाल बच्चा तो बच्चा बच्च्या हातातच काढायला लागले गे बाबा कसले कसली रिॲक्शन करली रिॲक्शन बघ कसली दिली शिवाने आताला पोळ डेंजर बघ कधी बघितलं या बहिणी बहिणी भांडण करायला लागली त्या म्हणून तिनं तुला काहीतरी म्हणली असेल टेन्शन टेन्शन त्या बहिणी बहिणीची भांडण असल्यामुळे तू नीट ध्यान दिलं नाही ही मग त्यामुळे तिच्या कारकार दोखाने नाही माणसानं असं भांडण असली म्हणजे कसं उदय टेन्शन असते डोक्यामध्ये हे तशी काय तुमचं तर काय तर असते बघ की बघ तिला तिला कोणी व्हिडिओ करा सांगितलं होता त्यांनी व्हिडिओ केला म्हणून आम्ही त्याला रिएक्शन व्हिडिओ केलं काय जर बड्डे करायला म्हणा तुला काय बड्डे भरके लिखरू आहे बड्डे करायला मग <laughs> करायचा मग हे आता आंतरराष्ट्रीय विषय झाला हे बात दिल्ली तक जाय गे आम्ही म्हणते द्या तुमच्या दोघांचं लग्नाचा बड्डे कसा देण्यात राहिला बड्डे देण्यात राहिला नव्हता तुम्ही आदल्या दिवशी फोन केला आमचा लग्नाचा बड्डे तुम्ही येत का म्हणून हे मोठाल आहे मग ती माझ्या भावानं पार्टी दिली ती तिला वाटलं ती जाऊ दे तिला ती सांग ते तू पण आता करत पण मुळे पोळे तुझ्या पाया तुझ्या टेन्शन मध्ये बनाव मीच करणार मग काय तर काय रे देवा अवघड आहे गेली कुठं गेली फिरायला

पाहिजे आईना सांगायचं ना समजून रुपाली ना, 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 की रुपा ना ही करू पुढच्या वर्षी करू एवढं कशाला माझा विषय भेटवून टाकू नाही आता जावायला बनणार नाही पन्नास मिनिट बघ तू मध्ये तुझं काय खरं नाही बघ आई काय

तळमळ उंजर त्याला इंजेक्शन मारले कमी होते होते काय टेन्शन घ्या गारव्या सुारवा दोन जागे बकिटी बकिटी दोन दागी मग तिला बोलावला बोलावलं कपडे मला काय सांगू नको झाले सगळं मग काय जर हा तिकडे मला सांगू नका आता माझा हात बरा होईपर्यंत पर्यंत इथे येऊन काम <laughs> कर मला बाकी काहीच नाही थांब तिला भांडतो मी म्हणतो तू तु, तू लागली का इकडे तिकडे हा तिला बोल जरा बोल तू होय होय हा ठेऊ का